नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आता आज सुद्धा भरपूर अशा कोंबड्या आणलेल्या आहेत, ठीक आहे. आणि याच्यामध्ये कसं आहे की आपण जेव्हा कोंबड्या आणतो तर तेव्हा आपल्याला लगेच जो काही पक्षी असतो तो सुस्त आहे काय आपल्याला लगेच माहीत नाही पडत आणि आपल्याकडे भरपूर अशी मॉर्टिलिटी होते. आणि मेन म्हणजे काय होतं की आपल्याकडे जो नवीन फार्मर आहे, जो अशा मोठ्या कोंबड्या घेतो, त्यांच्याकडे लगेच गेल्यानंतर त्यांच्याकडे मॉर्टिलिटी चालू होते. कारण त्याचं कारण तेच असतं मित्रांनो की तिकडचं पाणी चेंज, खाद्य चेंज, वातावरण चेंज, सगळ्या गोष्टी चेंज होतात. आणि एक सांगायचं उदाहरण झालं सोप्या <laughs> भाषेमध्ये, तर आपण एखाद्या दुसऱ्या समजा राज्यामध्ये जरी गेलो तरी तिकडचं खाद्य नियोजन सगळ्या गोष्टी आपल्याला जरा थोडा वेळ लागतो आणि त्याच्यामुळं बऱ्याच एक आपण 10 लोक गेलो त्यातले 1 ते 2 लोक आजारी पडतात. तर त्याच पद्धतीने आता इथे बघत असाल तर हा जो कोंबडा आहे हा सुस्त आहे, ठीक आहे. आता याची चाल बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने आहे, म्हणजे एकदम सावकाश पद्धतीने चालतो. तर असे 100-150 कोंबड्यामध्ये असे 2, 4, 5 असे असतात आणि त्यांना असे काही जर वातावरण चेंज होतं, खाद्य चेंज होतं की त्यांना त्या गोष्टींची सवय होईपर्यंत त्यांना थोडा त्रास होऊ शकतो, काही काहींची मॉर्टिलिटी होते, तर सगळ्या गोष्टी होत असतात. दुसरी गोष्ट काय झालं आहे की आजकाल भरपूर अशा ठिकाणी, एक मिनिट, असं वाटतं की सुस्त आहे का ते हिशोबाने बघत होतो. तर आता काय झालं आहे मित्रांनो की आम्ही आता कोंबड्या आणतो आणि तुमचीच फसवणूक होते अशातला भाग नाही आहे, आमचीही फसवणूक होते. आम्हालाही लोक हे काय होतं की आम्ही एकदाच कोंबड्या घेत असतो, बरोबर आहे, 100-100 कोंबड्या आम्ही आणत असतो आणि जेव्हा ते आम्ही कोंबड्या घेतो तेव्हा काय असतं की ते पिशव्यामध्ये ठेवून आणतात, कारण मोठी अशी टीम असते 10-10 लोकांची. तर ते लोक काय करतात की गावागावामध्ये शोधून अशा कोंबड्या आणतात आणि जेव्हा कोंबड्या आणतात तर तेव्हा काय करतात की ते आम्ही असे कॅरेट घेऊन म्हणजे गाडी घेऊन जातो, त्याच्यामध्ये 4 कॅरेट असतात, एका कॅरेटमध्ये 25 ते 30 कोंबड्या आरामात बसतात. तर त्या हिशोबाने जेव्हा नियोजन करतात, तुम्हाला तिथे कॅरेट दिसत असतील तर ते ट्रान्सपोर्टेशनचे केज आहेत ते त्या हिशोबाने. आणि इकडे पाणी ठेवलं आहे तरी कोंबड्यांना इथेच पाणी प्यायचं आहे, बघा ते घाण पाणी. तर हे सगळं, तर आता हे बघा, आता याच्यामध्ये तुम्हाला काही कोंबड्या इथे दिसत असतील, ठीक आहे. तर तुमचीच फसवणूक होते अशातले भाग नाही, लोक आम्हालाही फसवतात. आता काय होतं की तिथे सांगायचं झालंच तर भरपूर जण, 7-8 जण त्या कोंबड्या घेऊन येतात, प्रत्येकाकडे 20 किंवा मग 10 किंवा मग 5 जशा भेटतात तशा ते घेऊन येतात. आणि <laughs> काय होतं गंमत म्हणजे की आल्यानंतर फक्त आपल्याला मोजायचं असतं ते, हां 1 झाली, 2 झाल्या, 3 झाल्या आणि फटाफट फटाफट ते टाकतात, ठीक आहे. आता काय होतं की त्याच्यामध्ये काही क्रॉस कोंबड्या येतात आणि त्या क्रॉस कोंबड्या मग आपल्याला प्युअर गावठीच्या हिशोबाने आपल्याला ते लोक देतात. मग कसं आहे, आपल्याला आपण ज्या गोष्टींमध्ये काम करतो तर आपल्याला त्या गोष्टींची ओळख असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला गावठी काय हे ओळखता आलं पाहिजे त्या हिशोबाने. तर आता मी काय केलं आहे की ज्या कोंबड्या मला क्रॉस म्हणजे सोनालीसारख्या नाही, सोनालीच आहेत, ठीक आहे, तर त्या ज्या मला कोंबड्या आल्या तर त्या मी त्या याच्यामध्ये अशा वेगळ्या केल्या. तर आता तुम्ही इथे बघू शकता. ॲक्च्युली नवीन जो फार्मर आहे त्याला ओळखणं खूप असं कठीण जातं, ठीक आहे. दिसायला तुम्हाला जराही त्याच्यामध्ये फरक नाही दिसणार. मी एखादी काढून बघतो, कारण खूप चपळ आहेत. आता ही जी कोंबडी आहे, ठीक आहे, आता तुम्ही कुठल्या अँगलने तिला सोनाली सांगू शकता का? नाही सांगू शकत. ठीक आहे, तिचा चपळपणा बघा, ते मग काही गोष्टी सांगा. पण एक अशी गोष्ट आहे का जिच्यावर आपण ओळखू शकतो, म्हणजे तिची हाईट, ठीक आहे, ठेवून देतो. तर <laughs> तिची उंची, तिचा कलर, तिच्या पायांचा कलर, तिच्या डोळ्यातली पुतळी, तर ह्या हिशोबाने सर्व जर आपण गोष्टी बघितल्या तर आपण ओळखू शकतो की ती सोनाली कोंबडी की क्रॉस कोंबडी आहे, ठीक आहे. आता प्युअर गावठी कोंबडी सांगाल तर या पद्धतीने बघू शकता, एकदम 100% ओरिजिनल. ह्या कोंबड्या 100% ओरिजिनल, ह्या 100% ओरिजिनल, ठीक आहे. तर ह्या पद्धतीने आपण ओळखू शकतो. तर हे जेव्हा तुम्ही प्रॉपर जेव्हा 1-2 वर्ष काढता तेव्हा तुम्हाला त्यातला फरक तुम्हाला दिसायला जाणवायला सुरू होते आणि तेव्हा तुमची फसवणूक होऊ शकत नाही. आता सांगायचं झालंच तर तुम्ही समजा हा पूर्ण फ्री रेंज एरिया आहे, ह्या फ्री रेंजमध्ये जेव्हा आपल्या कोंबड्या फिरतात आणि जेव्हा तुम्ही खरेदीला येता तर तुम्हाला चॉईस करून तुम्ही म्हणजे तुम्हाला जर ओळखता येत असतील तर तुम्ही ओळखू शकता, बाकी ओळखता येत नसेल तर आम्ही तुम्हाला 100% ओरिजिनलच देण्याचं काम करतो, ठीक आहे. म्हणजे जेणेकरून तुमची फसवणूक व्हायला नको या हिशोबाने. तर हे करता येतं. पण जेव्हा आम्ही कोंबड्या खरेदी करायला जातो, त्या पिशवीतून टाकतात, तेव्हा आपल्याला त्या कोंबड्यांची ओळख करायला खूप असा प्रॉब्लेम होतो. आणि जेव्हा मग आपण इकडे फ्री रेंजमध्ये सोडतो तेव्हा आपल्याला माहीत पडतं, अरे ही तर क्रॉस आहे किंवा मग काय गोष्टी. तर ते चांगली गोष्ट आहे. समजा एखाद दोन कोंबड्या येतात, मग त्या आपल्याला ट्रेनिंगमध्ये लोकांना शिकवायला दाखवायला आपल्याला ते कामी येतात. आणि अशा पद्धतीने आपण नियोजन करू शकतो मित्रांनो, ठीक आहे. तर जर ॲक्च्युली सांगायचं झालं तर कोंबड्यांचे रेट्स खूप असे टाईट आहेत आणि मालच मार्केटमध्ये नाही आहे, कारण जो पक्षी आमच्याकडून घेतात तो आम्हाला रिटर्न स्वरूपात येतच नाही, कारण त्यांना चांगला भाव भेटतो, ते मार्केटमध्ये सहज विकतात. त्याच्यामुळे काय होतं की आम्हाला अशा बाहेरून कोंबड्या घेऊन फार्म डेव्हलप करावे लागतात, जेणेकरून दोन पैसे मित्रांनो कुठून तरी आपल्याला भेटले पाहिजेत. असं नाही आहे की मी फक्त पिल्लं विकतो तर पिल्लंच विकली पाहिजेत. मी कोंबड्या विकूनही मला जर महिन्याला 4-5 हजार भेटत असतील, 10,000 भेटत असतील, तर मला तेही आपल्याला मेन म्हणजे बिझनेस करता आला पाहिजे. म्हणजे आपल्याला सगळ्या गोष्टी विकता आल्या पाहिजेत. अंडी विका, कोंबड्या विका, पिल्लं विका, तुम्हाला जे विकता येईल ते तुम्ही विकू शकता. ठीक आहे, तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.